एकनाथ शिंदेंनी आम्हाला एक घाव केला, आम्ही त्यांच्या बदल्यात हजारो घाव देऊ - बच्चू कडू. प्रत्येकाचा राजकीय स्वार्थ असतो, त्यामुळे ते जात असेल, त्याची आम्हाला पर्वा नाहीये, त्यांनी सुखात राहावं. एकनाथ शिंदेंनी आम्हाला एक घाव केला, आम्ही त्यांच्या बदल्यात हजारो घाव देऊ. शिंदे गटाला सुद्धा याचे परिणाम भोगायला लावू. त्यांनी एक खेळी खेळली तर आम्ही 10 खेळी खेळू, त्यांचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू अशी भूमिका आम्ही घेऊ. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमार पटेल यांच्या विरोधात उमेदवार देऊ. आमचे काही पदाधिकारी व आम्हाला आणखी सोडून जातील, काही लोक राजकीय हेतूने, आर्थिक हेतून सोडून जातील. एकनाथ शिंदे यांनी आम्हाला दिव्यांग मंत्रालय दिलं, त्यांचं ऋण आमच्यात कायम आहे. पण त्यांनी खेळलेली खेळी त्यांनाच त्यांना घातक ठरणार आहे.
प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं, त्यानिमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहावं. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारो घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही 10 खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू, अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्या सोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथं उभा करू. हां, काही राजकीय हेतून आलेले असतात, काही आर्थिक हेतून आलेले काही लोक असतात. काय होतं आहे का कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात. काही जे विचारानं जुडलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक इकून तिकून जाणं येणं चालू असतं. तर त्यांचा हा प्रवास सुखाचा जावो, प्रत्येकाचं राजकारण चांगलं व्हावं, पण आमचा लढा कमी होणार नाही. आमची लढाई कायम मजबूत राहील, त्याच्यात आम्ही किंचितही मागं हटणार नाही.